चंद्रपूर जिल्ह्यात नमो नेत्र संजीवनी स्वास्थ अभियानाची यशस्वी वाटचाल. मोतीबिंदू हा मुख्यतः डोळ्यांच्या नैसर्गिक लेन्समध्ये होणाऱ्या बदलांमुळे होतो, ज्यामुळे दृष्टी ढगाळ व धुरकट दिसते. मोतीबिंदू होण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे वाढते वय. चाळीशी नंतर हा आजार सुरू होऊ शकतो. या व्यतिरिक्त डोळ्यांना दुखापत, अनुवांशिक आजार, मधुमेह, जीवन जीवनशैली अशा इतर कारणामुळे डोळ्यातील तंतूंच्या रचनेत बदल झाल्यामुळे लेन्सच्या पेशींचे विघटन होते. त्यामुळे मोतीबिंदू होतो व नागरिकांना अंधत्वाचा सामना करावा लागतो. हीच गोष्ट लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्ष तथा धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष, शासनाचे विविध विभाग, यंत्रणा तसेच राज्यातील सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत नमो नेत्र संजीवनी स्वास्थ अभियान राबविण्याचे ठरले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर महादेव चिंचोळे यांच्या मार्गदर्शनात व अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर सोनारकर.